नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. बऱ्याच जणांना अजून आपल्या <clears throat> Free mentoring initiative बद्दल माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे की नेमकं Free mentoring म्हणजे काय किंवा त्याच्यामध्ये आपण काय करतो. आणि बऱ्याच लोकांची जी डिमांड असते की आम्हाला पेड Free mentoring पाहिजे, ते आपण का करत नाही याविषयी आपण थोडी चर्चा करूया. बघा, <clears throat> मागच्या वर्षी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला आपण हा चालू केलेला उपक्रम आहे की ज्याद्वारे मी आधी सांगितलं की यतीन पाटील सारखे रँक बारा मिळवणारे विद्यार्थी आपल्यासोबत कनेक्ट झाले, ज्यांनी फायदा करून घेतला Free mentoringचा. तर तुम्हाला पण एक संधी आहे की तुम्ही Free mentoringच्या माध्यमातून माझ्याशी चर्चा करू शकता किंवा आपल्या प्लॅटफॉर्म सोबत जोडले जाऊ शकता. Free mentoring मध्ये काय की मी एक ठराविक वेळ दिलेला आहे, अं, जवळपास एक संध्याकाळी सात ते आठच्या या दरम्यान सोमवार ते शनिवारपर्यंत, आधी शुक्रवारपर्यंतच होता, परत तो एक एक्सटेंड केला की बऱ्याच जणांचे त्यावेळेस फोन येतात, त्यामुळं सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात ते आठ किंवा रात्री सात ते आठ या दरम्यान तुम्ही मला आपण नंबर दिलेला आहे किंवा कोणाला माहित नसेल तर तो eight seven eight eight six five seven four four zero या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि डायरेक्टली माझ्याशी चर्चा करू शकता, ज्या काही तुमच्या अडचणी असतील किंवा ज्या काही तुमच्या समस्या असतील. तर Free mentoring मध्ये अं, ज्या गोष्टी असतात, जसं पर्सनली पर्सनल लेवलला बऱ्याच गोष्टी असतात की ज्या विद्यार्थ्यांना फॅकल्टीज म्हणा किंवा शिक्षकांसोबत म्हणा किंवा माझ्याशी पब्लिक प्लॅटफॉर्मवर म्हणा किंवा टेलिग्राम युट्यूबच्या कमेंट्समध्ये म्हणा किंवा टेलिग्रामच्या कमेंट्समध्ये चर्चा करता येत नाहीत, त्यांच्या अडचणी त्यांना सांगता येत नाहीत किंवा त्याच्यावर काय सोल्युशन करावं हे कळत नाही, ते विद्यार्थी माझ्यासोबत जोडले जातात, मला फोन करतात आणि माझ्यासोबत त्या गोष्टी शेअर करतात. मग त्या अडचणींवर जेवढं मला शक्य आहे, जेवढा माझा अभ्यास आहे, जेवढा माझा एक्सपिरियन्स आहे, ज्या गोष्टी माझ्याकडे आहेत त्यातून त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करण्याचा एक प्रयत्न आपला असतो किंवा त्यांना त्यातून चांगल्या पद्धतीनं कसं बाहेर पडता येईल हे सांगण्याचा एक प्रयत्न असतो. मग त्याच्यामध्ये तुमचा अभ्यास असेल, वेगळ्या स्ट्रॅटेजीज असतील किंवा कुठल्या विषयाला मार्क कसे मिळवायचे असेल किंवा कुठली परीक्षा कधी टार्गेट केली पाहिजे, कुठल्या परीक्षेची डिमांड काय आहे, इथपासून ते बऱ्याचशा गोष्टी विद्यार्थी याच्यामध्ये चर्चा करत असतात. तर Free mentoring हा आपण फ्री का ठेवला, मला असं वाटतं की कुठेतरी पेड केला तरी आपण त्या एक बाजाराचा भाग होऊन जाऊ आणि जेव्हा आपण पेड करतो तेव्हा मला असं वाटतं कुठेतरी त्याच्यामध्ये अं, जे काही मार्केटमध्ये चालतं Free mentoringच्या नावानं त्या गोष्टी त्याच्यामध्ये होऊ शकतात. त्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की Mentoring जे आहे त्याच्यामध्ये टीचिंग नसतं, त्याच्यामध्ये कंटेंट नसतं, त्याच्यामध्ये फक्त एक मार्गदर्शन असतं की जे तुम्हाला येत असलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी महत्वाचं ठरतं. त्यामुळं हा आपण सुरुवातीला फ्री केला, आताही फ्रीच आहे आणि पुढेही फ्रीच ठेवणार आहे. एक तरी गोष्ट आपल्याकडे अशी असली पाहिजे जी आपण फ्रीमध्ये कॉन्फिडेंटली चांगल्या पद्धतीनं मनमोकळेपणानं विद्यार्थ्यांना देऊ शकू. त्यामुळे मला असं वाटतं की ही आपण फ्रीच ठेवली आणि फ्रीच ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे की मी तुम्हाला कधी बंधन ठेवत नाही की तुम्ही आठ दिवसातून एकदाच फोन करा किंवा दोनदाच करा. मी तुम्हाला फ्री दिलेलं आहे, तुम्ही कधीही फोन करू शकता. पण तुम्हाला पेड मेंटरशिप का पाहिजे मला तेच गोष्ट कळत नाही. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं, सर आम्हाला स्पेसिफिक टार्गेट द्या. मग त्या अनुषंगाने आपण ग्राउंड झिरो पण सुरू केलेलं आहे. तर ग्राउंड झिरो पण आपण परत रिवाईव्ह करूया त्याला नवीन. ऍक्च्युली तिथं आपल्याला सपोर्ट कमी पडतोय लीडर्सचा, म्हणजे विद्यार्थी जास्त झालेत आणि आपल्याकडचा जो सपोर्ट आहे तो कमी झालाय, त्याची डिमांड जास्त असल्यामुळे तो मी एवढा दिवस होल्डवर ठेवला, पण त्यालाही आपण रिवाईव्ह करूया. पण मला असं वाटतं की मी कधीही कोणाला, म्हणजे वैभव भूमकरचं मी एक्झाम्पल देतो की वैभव जेव्हा आपल्यासोबत जोडले गेले, बऱ्याचशा अडचणी त्यांना होत्या, आता त्यांचे एस टी आय म्हणून सिलेक्शन झालंय, राज्यसेवेचे इंटरव्ह्यू पण दिलेले आहेत, परत तयारी चांगली चालू आहे. किंवा असे बरेचसे उदाहरणं आपल्याला देता येतील की ज्यांनी आपल्यासोबत Free mentoring च्या माध्यमातून जोडले गेले आणि आता त्यांना कुठे ना कुठेतरी पोस्ट मिळाली. तर मी कधी बंधन ठेवत नाही, फक्त एवढंच आहे की त्या विदिन टाइम मध्ये केला पाहिजे तुम्ही कॉल, विनाकारण कुठल्याही वेळेमध्ये फोन नाही केला पाहिजे. त्यांना एकतर माझ्या अडचणी वाढवू शकतात तुम्ही, किंवा मला असं वाटतं की त्यांना निगेटिव्ह इम्पॅक्ट माझ्यावर पण होईल. विनाकारण दिलाय नंबर म्हणून कधीही उठबस त्याच्यावर फोन करणं हे मला वाटतं की कुठेतरी योग्य नाहीये. त्यामुळं त्या ठराविक वेळेमध्ये फोन करा आणि तुम्ही सांगत राहणार, दर आठवड्याला जरी अपडेट केलं तरी माझं काहीच म्हणणं नाहीये. तुम्ही सांगा, सर मी असं ठरवलं होतं, ह्या ह्या गोष्टी केल्यात, तुम्ही सांगितल्या पद्धतीनं काम करतोय तरी ते वर्कआउट होत नाही, आता काय करू? मग त्यावर आपण परत काहीतरी नवीन शोधूया, त्याच्यावर आपण नवीन परत काहीतरी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करूया. तर अशा पद्धतीनं तुम्ही Free mentoring चा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. तुमच्या ज्या काही पर्सनल लेवलला अडचणी असतील त्या माझ्यासोबत शेअर करू शकता, राईट. आणि याच्यामधून आपण एक काहीतरी चांगलं म्हणजे पॉझिटिव्ह वे आउट किंवा डिफिकल्ट गोष्टी सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न करूया. जे आपण नाव दिलेलं आहे Made Simple, प्रत्येक गोष्ट आपण सिम्पल करण्याचा जो प्रयत्न आहे तोच परत Free mentoring च्या माध्यमातून पण आहे, राईट. So thank you.